नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. सव्वीस नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठी निमित्त एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण कसं करावं, नियम कोणते, सेवा कोणती करावी याबद्दल माहिती बघू. ज्याप्रमाणे आपण कुलदेवीची सेवा करतो त्याप्रमाणे कुलदेवतेची पण आपल्याला सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा आपण करत असतो, पण आपल्याकडनं कुलदेवत म्हणजे कुलदेवता म्हणजे खंडोबा महाराज, खंडोबा महाराजांची आपल्याकडनं सेवा होत नाही, म्हणून चंपाषष्ठी निमित्त खंडोबा महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करण्यासाठी तो ग्रंथ आपल्याकडे असावा. तुम्हाला तीन पाच सहा पारायण करणं शक्य नसेल तर किमान तुम्ही चंपाषष्ठी निमित्ताने एक तरी पारायण जरूर करावं. पारायण कसं करावं? स्वामी स्तवन पठण करावं, एकदा मल्हारी कवच वाचावं, एकदा मल्हारी हृदयस्तोत्र वाचावं, एकदा मल्हारी अष्टक वाचावं, एक वेळा मल्हारी मार्तंड जप वाचावा, त्यानंतर अध्याय वाचावे. अध्याय वाचून झाल्यावर क्षमा याचना स्तोत्राचं वाचन करावं. नंतर खंडेराव महाराजांची आरती म्हणावी. हे तुम्ही रोज वाचू शकता. दिवसभरात केव्हाही तुम्ही सेवा करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेतही तुम्ही वाचू शकता. एका बैठकीतच पारायण करायचं आहे, सेवा करायची आहे. या सहा दिवसात खंडोबा महाराजांच्या सात्विक लहरी खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात, म्हणून सेवा अवश्य करावी. नियम कोणते? मांसाहार कडकडीत वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन करावं, परान्नवर्ज्य करावं. तुम्हाला काही कारणास्तव बाहेर जायचं असेल तर अगोदर सेवा करून त्यानंतर बाहेर जा. मुलांचं लग्न जमत नसेल, अडचणी येत असतील, मुलं होत नसतील, या सर्व अडचणीतून मार्ग मिळावा म्हणून आपल्याला कुलदेवांची म्हणजेच खंडोबा महाराजांची सेवा करायची आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.